ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
हो, करमणूक म्हणून बघून घराकडे जायचं नाही. घरात एक असं तयार करा, सगळंच डेरीला घालू नका.
तुझसे ही साकार रूप गोविंद का जीवन.
जय श्रीराम, जय श्रीराम. अबकी बार. हो. आणि वैष्णवी पाटील गदेची मानकरी ठरले. अभिनंदन. या ठिकाणी करूया. बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. आणि खास करून या सर्व महिला
प्रत्यक्षरित्या शुभेच्छांचा वर्षाव झाला. एकूणच काय भावना व्यक्त करा?
आज 18 तारीख, 18 मे 2024 या कामोठ्यामध्ये कुस्तींचे सामने हे आयोजित करण्यात आलेले आहेत. रामशी ठाकूर विकास मंडळ, रायगड जिल्हा कुस्तीगीर संघ, रायगड जिल्हा कुस्ती संघटना, ह्या दोन्ही कुस्तीच्या रायगड जिल्ह्यातील संघटना त्या सोबतीने हॅपी सिंग, विकास घरत, रायगड जिल्हा युवा मोर्चा, कामोठा शहर ह्या सर्वांच्या माध्यमातून या इथे हे जे संघ हे सामने हे आयोजित करण्यात आलेले आहेत. खरोखर या सामने बघण्याच्या निमित्ताने सुद्धा कामोठेकरांचा इथे मोठ्या प्रमाणामध्ये असा या इथे गर्दी झालेली आहे. कुस्तीला एक चांगला इथे असा समजा पाठिंबा भेटावा आणि कुस्ती आणि कुस्तीच्या निमित्ताने क्रीडा क्षेत्राबद्दलचं एक चांगलं असं मत या कामोठे पर्यायाने पनवेलमध्ये या तयार व्हावं आणि त्याच्यामुळे येथील युवकांची एक चांगली पिढी घडावी अशा प्रकारचा मनोदय माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी नेहमीच व्यक्त केलेला होता आणि त्यांनी मला दिलेली जबाबदारी त्याच्यामुळे मला या इथे हे सामने हे आयोजित करता आलेले आहेत. आणि त्या सर्वांसाठी आपण सर्व पत्रकार मंडळी, त्या सोबतीने सर्व नागरिक, सर्व संघटना यांनी सुद्धा हे सामने यशस्वी व्हावेत यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत खरोखर अत्यंत महत्त्वाचे असे हे प्रयत्न होते आणि आपल्या सर्वांच्यामुळेच या इथे सर्व उपस्थित झालेले आहेत. या इथे सर्वजणांनी इथे चांगल्या प्रकारे गर्दी केलेली आहे आणि त्यामधूनच नवीन कुस्तीपटू असतात आणि त्याचबरोबर पालकवर्ग असतो, त्यांना मग कुस्तीकडे येण्याबद्दल आणि त्याचप्रमाणे क्रीडा क्षेत्राबद्दल जिव्हाळा हा निर्माण होतो.
त्याच सोबतीने माननीय रामशेठ ठाकूर साहेब, माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी मला आतापर्यंत ज्या विविध अशा संधी मला दिल्या, मला एक वाहक म्हणून जी भूमिका मला बजावण्याची मला जी संधी ही सर्वांमुळे प्राप्त होऊ शकली, त्यामुळेच मला विविध प्रकारचं असे मला सांगता या इथे शिकायला भरपूर काही मिळालं आणि त्याचा उपयोग, त्याचा फायदा हा या पनवेल क्षेत्राला व्हावा यासाठी मी सर्व आमचे युवक सहकारी यांच्यासोबत नेहमीच करत असतो. आम्हाला आमचे अनिल भगतजी असतील, त्या सोबतीने प्रवीण पाटीलजी असतील, रवी शेठ पाटील असतील, अजून रवींद्र जोशी असतील आणि त्याच सोबतीने नितीन पाटीलजी, अविनाश कोळीजी या सर्वांचं मला नेहमी सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यामुळे सर्वांपर्यंत, सर्व जनतेपर्यंत पोहोचता येणं आणि त्याचबरोबर जनतेची कामं व्हावीत, या पनवेल शहराचा विकास व्हावा याच्यासाठी नेहमीच प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचाच एक छोटासा भाग म्हणून सांगता आज या इथे सर्वजण येऊन मला ज्या प्रकारे मला शुभेच्छा देत आहेत, मी सर्वांचं खरोखर मी आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी मोठी कुस्ती या ठिकाणी होणार आहे आणि कुस्ती बघण्यासाठी या ठिकाणी सर्व प्रेक्षक आलेले आहेत, परंतु या ठिकाणी थापा या ठिकाणी येणार आहे खेळण्यासाठी, तर नक्की काय सांगा?
माननीय कुस्तीपटू श्री थापा यांनी या सामन्यांना येण्याचं म्हणून त्यांनी कबूल केलेलं आहे. खरोखरच त्यांचं नाव हे कुस्ती क्षेत्रामध्ये मोठं असं झालेलं आहे. कुस्ती क्षेत्राबद्दल एक पालकवर्गामध्ये आणि इतरांमध्ये एक गैरसमज आहे की हा एक अतिशय नियम नसलेला बेभरोशाचा असा हा खेळ आहे. तर मग या खेळाच्या निमित्ताने या इथे आपण पाहत आहोत की इथे दुपारपासून किमान या इथे 150 तरी सांगता कुस्त्या झालेल्या आहेत. कोणालाही एकालाही इथे दुखापत झालेली नाहीये. म्हणजेच याचा अर्थ हा खेळ हा जर शिस्तीने खेळला गेला तर याच्यामध्ये दुखापती कमी असतात आणि त्याचबरोबर मान्य श्री थापा यांची खेळण्याची जी शैली आहे त्याच्यामुळे या इथे कुस्ती आणि पर्यायाने क्रीडा क्षेत्राबद्दलचा पालकांच्या मनामधला असलेला जिव्हाळा हा वाढत जाईल आणि त्याच्यामुळे आपल्याला कामोठा आणि पर्यायाने पनवेलमध्ये एक मोठ्या प्रमाणात कुस्तीचा प्रसार झालेला आणि क्रीडा क्षेत्राबद्दल एक मोठ्या प्रमाणामध्ये जिव्हाळा निर्माण झालेला दिसू शकेल. ह्याच्यामध्ये नक्कीच सांगता मान्य श्री थापा आपले पैलवान यांचा एक मोठा असं योगदान आहेच. आणि खरोखरच सांगता आज जेव्हा ते इथे येतील आणि त्यांचा खेळ बघून कामोठेकरांना आणि पनवेलकरांना यांना सर्वांनाच आनंद नक्कीच होणार आहे, याच्याबद्दल कोणती शंका नाही.